विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वारी पायी पालखी सोहळा गेल्या 25 दिवसापासून सुरू आहे. येत्या 2 दिवसामध्ये तो पंढरपूरमध्ये दाखल होईल. आषाढी एकादशीच्या पर्वावर हे सर्व वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेऊन माघारी परततील. मात्र हा सोहळा, या सोहळ्यासाठी साधारणतः किती वेळ तयारी करावी लागते, कशा प्रकारे तयारी करावी लागते, या सोहळ्यासाठी कशा कशा प्रकारे प्रशासनाला मदत करावी लागते, प्रशासनाशी कशा बैठका घ्याव्या लागतात, या सर्व गोष्टींवर बोलण्यासाठी आपल्यासोबत पहिल्यांदाच पालखी सोहळा प्रमुख पद भूषवलेले हरिभक्तपरायण नवनाथ महाराज गांगुर्डे आहेत. महाराज, काय आव्हानं होती पद भूषवताना? अनेक जण नावापुरते पद भूषवतात, आपण प्रत्यक्ष कामही करतोय.
श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा पद हे मला सर्व आपल्या विश्वस्त मंडळ, त्याचप्रमाणे मी जितके चांगलं कार्य केलेलं असेल त्या निमित्तानं मला मिळालं असं मला समजतो. पद म्हणून नाही, एक सेवा म्हणून, सेवार्थी आणि सेवके सांगितले काम या न्यायाप्रमाणे संतांची सेवा, पालखी सोहळ्याची सेवा करण्याचा, वारकऱ्यांची सेवा उत्कृष्ट पद्धतीने करण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. 100% पूर्ण वारकऱ्यांची सेवा झालीच असे असा माझा दावा नाही. यापेक्षाही चांगलं काम करण्यासाठी आपण यापुढे जोमाने काम करणार आहोत. पण आज तुम्ही जो मला प्रश्न विचारला की या समोरची जे आव्हानं होते ते आव्हानं तर अनेक होते. तसं जर म्हटलं तर आमच्या संस्थांचे माजी अध्यक्ष निलेश महाराज गाडवे, त्याचबरोबर माजी अध्यक्षा कांचनताई जगताप, त्याचबरोबर आमचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट घोटेकर साहेब यांच्या तिघांच्याही मार्गदर्शनाखाली मी तीनही वर्षापासून मी आणि हरिभक्तपरायण राहुल महाराज साळुंके, माधवदासजी महाराज राठी, श्रीपाद महाराज कुलकर्णी, नारायणदादा मुठाळ, त्याचबरोबर आमचे अमरजी ठोंबरे, जयंत महाराज गोसावी, योगेश महाराज गोसावी आणि अनिल काका गोसावी, आमचं संपूर्ण विश्वस्त मंडळ यासाठी सतत हे कार्यक्षम असं असणारं विश्वस्त मंडळ यांनी शासन दरबारी सर्व प्रयत्न करून या सर्व शासनाच्या माध्यमातून वारकऱ्याची सेवा कशी घडेल हे आपण सर्व संस्थांच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रशासन हे वारकऱ्यांच्या सेवेसाठी गेल्या 3-4 वर्षापासून जरा जास्त दिसत आहे. विशेष म्हणजे नाशिक जिल्हा आम्ही 7 दिवस चालतो, नगर जिल्ह्यामध्ये आपण 13 दिवस आणि ह्या सोलापूर जिल्ह्यात आपण 7 दिवस, असा आपणारा साधारणतः 27-28 दिवसाचा जो प्रवास आहे तो कसा होतो, काय होतो हे फक्त निवृत्तीनाथ महाराजांनाच माहिती आहे. आव्हानं तसे खूप होते, संकट अनेक होते. प्रत्येक प्रशासनाच्या अधिकाऱ्याशी संपर्क ठेवणं, प्रत्येक प्रशासनाच्या अधिकाऱ्याशी कंटिन्यू संपर्क राहून आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी नम्रता, थोडंसं कधीतरी आपण त्यांच्याशी चर्चा करून वगैरे अनेक गोष्टी प्रत्येक अधिकाऱ्याशी प्रत्येक वेळेस काम कसं करावं, काय करावं यासाठी आपण प्रयत्न करत होतो. बघितलं तर दिनक्रम असा आहे, ज्या ठिकाणी आपला सायंकाळी मुक्काम आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण जातो आणि त्या ठिकाणी काय काय व्यवस्था आहे ती ग्रामसेवक असेल, आणि सर्व सरपंच, त्या गावचे पदाधिकारी यांच्याशी सर्वांशी आपण चर्चा करून या व्यवस्थेच्या बाबतीत सर्व जाणून घेतो. जी व्यवस्था अडचणीची वाटेल, योग्य वाटेल, अयोग्य वाटेल ती सुधारण करून आणि त्या व्यवस्थेशी चांगली वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून इतके प्रयत्न आपण करत आहोत. एक विशेष फक्त मी या निमित्तानं नमूद करेल, शासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्यानं माझ्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसाठी खूप असं योगदान 15 दिवसापासून सतत असा पाठपुरावा, प्रत्येक वारकऱ्याची तळमळ, प्रत्येक ग्रामस्थाची तळमळ आणि माझ्या वारकऱ्याची सेवा घडावी हीच त्यांच्या अंतकरणापासून इच्छा होती. असं आव्हानं पेलत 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 प्रत्येक ठिकाणी त्रास असेल, वारकऱ्याची थोडीशी व्यवस्थेमध्ये थोडंसं काही कॉम्प्रोमाइजही करावे लागले असेल, तीही आम्ही केली. पण सांगतो, एक एवढ्याही व्यवस्थेमधून आज आपल्यासमोर एक चांगला स्मार्ट प्रोजेक्ट म्हणून जर म्हटलं, वारीमध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये रावगाव तालुका सोलापूर या ठिकाणचा जो स्मार्ट प्रोजेक्ट म्हणावा लागेल वारीकरता, सरपंच श्री शेळके साहेब, या शेळके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इतका सुंदर व्यवस्था आमच्या वारकऱ्यांची झाली. अगदी वारकऱ्यांना गरम पाणी, वारकऱ्यांकरता सर्व काही मोफत, त्या ज्या वेळेस आपले हातपायाची जे त्रास होतो ते व्यवस्था मसाज करून मिळेल, त्याचबरोबर सलूनची व्यवस्था असेल, आपल्या या चप्पल वगैरे शिवण्याची व्यवस्था असेल, इतक्या चांगल्या व्यवस्था, गरम पाणी, आरोग्य व्यवस्था, ॲम्ब्युलन्स व्यवस्था, इतक्या सुटसुटीत व्यवस्था या सर्व आपल्या या माध्यमातून देण्यात आला. एक स्मार्ट प्रोजेक्ट म्हणून आपल्यासमोर नमूद करायला मला आवडेल, कारण रावगावसारखं नियोजन पूर्ण आमच्या 27चे 27 मुक्कामी व्हावं अशी मी शासनाकडे माझी माफक अपेक्षा असेल. यापुढेही या पालखी सोहळ्याच्या संबंधानं अनेक अशा सुधारणा, परंपरा, मानकरी, वारकरी, भजनी मंडळ आणि चालणारा सोबत समाज हा साधारणतः आत्तापर्यंत 1.5 लाखापर्यंत आपल्या निवृत्तीनाथांच्या समवेत समाज आहे. आणि यांची एवढ्यांची व्यवस्था करण्याकरता अनेक अडचणी येतात, पण अनेक अडचणीला आमचं सर्व विश्वस्त मंडळ, विशेष म्हणजे माझे सर्व प्रशासकीय अधिकारी आणि त्या गावचा तरुण बांधव, ग्रामस्थ मंडळी ही व्यवस्था इतकी सुंदर करतात, ती अवर्णनीय आहे. आणि असा असणारा प्रवास पहिल्यांदा मी पालखी सोहळा प्रमुख झालो म्हणून नाही, पण तीनही वर्षी मी त्या व्यवस्थेत असल्यामुळं मला काय खूप विशेष असं जाणवलं नाही. व्यक्तीचा परिचय होता, परिचयाकडनं काम करून घेणं हे खूप सोपं गेलं, म्हणून जेणेकरून ह्या वारकऱ्यांची सर्व सोयी सुविधा करण्यासाठी मला आनंद वाटला.
यामागे कधी इतका 1.5 लाख लाख असा हा समाज कधी दिसला नाही. मग गर्दीचं नियंत्रण कसं, या ठिकाणी त्यांच्या जेवणाची व्यवस्था कशी, त्यांची राहण्याची व्यवस्था कशी, आणि कुठेतरी आपण कमी पडलोय का असं वाटतंय का तुम्हाला?
तो सर्वोपकारी समर्थू श्री निवृत्ती दासू याप्रमाणे संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज सर्वोपकारी समर्थ आहे. निवृत्तीनाथांच्या समवेत चालणारा भाविक हा निवृत्तीनाथांवर विश्वास ठेवून चालतो. तुम्ही आम्ही त्यांची काय सेवा करणार आहोत, पण तरीही सेवा करण्याचं जेही आपल्याला जे सद्भाग्य मिळालं आहे ती सेवा करण्यासाठी आपण चांगला प्रयत्न केलेला आहे. जर कमी जरी झाला असेल तर नक्कीच आपण ती या पुढील काळामध्ये सुधारण्याचा प्रयत्न करेल. पण या निमित्तानं तुमच्या प्रश्नाला एकच उत्तर माझं असेल, जर निवृत्तीनाथांचा पालखी मार्ग देहू आणि आळंदीच्या पार्श्वभूमीवरती जर राजमार्ग झाला तर माझ्या एकही वारकऱ्याची गैरसोय होणार नाही, या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो.
नक्कीच गेल्या 25 दिवसापासून आम्ही देखील आपल्यासोबत आहोत. प्रशासन इतकं का घाबरतंय तुम्हाला? आपण गेल्यानंतर आपल्या धडाकेबाज कामगिरीने खरंच प्रशासन का घाबरतंय? या प्रश्नाचं उत्तर अनवृत्ती ते आम्ही अजून या प्रश्नाचं उत्तर शोधतोय, आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
नाही, त्याचं कारण एकच आहे. मी एकंदरीत बऱ्याच दिवसापासून प्रशासनात मी स्वतः काम करतो. मला त्यातली व्यवस्थेचा सर्व अनुभव आहे आणि एक अधिकारी, अधिकाऱ्याचा वरचा अधिकारी जो व्यवस्थे आहे, माझी काम करण्याची थोडी पद्धत अशी आहे की वरच्या अधिकाऱ्याशी संपर्क करून खालच्या अधिकाऱ्यापर्यंत निरोप पोचवून आपण त्या ठिकाणी जाऊन आपल्या वारकऱ्यासाठी लढायचं आहे. माझ्या वारकऱ्याकरता शासन निधी देतं, वारकऱ्याकरता शासनाने तुम्हाला नेमलं आहे, वारकऱ्याकरता शासन इतकी त्यांची यंत्रणा राबवत आहे वारकऱ्याकरता. मग आपण बेजबाबदारपणानं जर वागत असेल तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे का दादा, तुझी व्यवस्था, तुझं जी काम आहे ते वारकऱ्याच्या सेवेकरता आहे आणि ती सेवा जर तुझ्याच्याने होत नसेल तर हे योग्य नाही. यानुसार पोलीस यंत्रणा असेल, आरोग्य यंत्रणा असेल, पिण्याच्या टँकरची जिल्हा परिषदची कर्मचारी असतील, त्याबरोबर अग्निशामकचे कर्मचारी असतील, पोलीस सर्व जी व्यवस्था आहे ती व्यवस्थेसाठी मला घाबरत वगैरे तुम्ही म्हणतात असं मला तर काही वाटलं नाही. पण माझं काम करण्याची पद्धत असंच आहे की जे काम आपल्याला नेमलं आहे, मला पालखी सोहळा प्रमुख म्हणून जर मला नेमलं आहे तर त्या पालखीची सर्व वारकऱ्याची जबाबदारी माझी, म्हणून मी, माझं कुटुंब म्हणजेच माझे वारकरी, निवृत्तीनाथ महाराज म्हणजेच माझं कुटुंब, आणि ह्या कुटुंबामध्ये एकाही व्यक्तीची गैरसोय होऊ नये म्हणून यासाठी मला वाटेल ते करावं लागलं तरी चालेल. मी आजही तुम्ही बघत असाल 12 वाजता, 12 12:30 वाजेपर्यंतसुद्धा, रात्री 2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत मी पालखी तळस का सोडत नाही, का माझा सर्वसामान्य कष्टकरी, वारकरी, टाळकरी, सर्वसामान्य भाविक हा निवृत्तीनाथांना स्मरून काहीही त्रास झाला, त्याचे चोरी झाली असेल, त्याच्या शरीरातला आरोग्याच्या बाबतीत समस्या असतील, तो प्रथमतः पहिल्यांदा पालखीजवळ येतो. म्हणून पालखीजवळ आपण उपाययोजना जर शासनाने माध्यमातून केल्या, यंदा एक नाविन्यपूर्ण आपण एक उपक्रम राबवला, ज्या वेळेस ज्या स्थानिक PHC असेल, आरोग्य यंत्रणा असेल, आपल्यासोबतचे डॉक्टर रात्रभर आराम करतील, दिवसभर त्यांचं वर्कलोड भरपूर असतो, त्या स्थानिक PHCने स्थानिक MOने 102 ॲम्ब्युलन्ससह त्या ठिकाणी पालखी तळावर राहावं, त्याचा आम्हाला बेनिफिट पण मिळाला, त्याची आपल्याला वापरही करता आला आणि त्याची गरज आहे म्हणून त्यांना वापरलं. म्हणून या अधिकाऱ्यांकडनं एक सांगतो, काम करून घेणं आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ते आपण काम करून घेतलं.
आपण आपली जबाबदारी अगदी व्यवस्थितरित्या पार पाडली. या ठिकाणी व्यवस्थित गेल्या 25 दिवसापासून आपण काम करतायत. निवृत्तीनाथ दादांकडे किंवा पांडुरंगाकडे काय मागणं मागायचं आज, काय या ठिकाणी त्याच्याकडे मागायचं तुम्हाला?
निवृत्तीनाथ महाराजांकडे फक्त मला एकच वाटतं का दादा, तुमच्या भरोश्यावर जो 1.5 लाख समाज आला आहे, त्या समाजाचं, त्या कुटुंबाचं, प्रत्येक व्यक्तीचं कुटुंब त्याची वाट बघतंय आणि ती वाट बघत असताना तो वारकरी सुखरूप घरी जावा, हीच माझी अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंगाकडे प्रार्थना आहे. कारण की 3 घटना आपल्या पालखी सोहळ्यात घडल्यात आणि त्या गोष्टीचा मी साक्षीदार आहे. दुर्दैवी असे ना, अपघातात्मक असे ना, पण त्यासाठी आपण कुठंतरी त्या व्यवस्थेमध्ये थोडंसं त्याची जरी चूक असेल पण ती मला कुठंतरी टोचतंय का त्या व्यक्तींचा तो वारकरी तो घरी व्यवस्थित पोचू शकला नाही, ही संरक्षणाची जबाबदारी म्हणून आपण त्याच्याकडं बघितलं पाहिजे. विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज आणि अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्म्याला विनंती करेल का देवा, जो वारकरी आपल्या सोहळ्यासोबत आला आहे तो सुखरूपपणे त्या कुटुंबापर्यंत पोचावा, हीच माझी अपेक्षा. यापेक्षा मला दुसरं काही नको.